नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहतात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून आणि केक बेसपासून एक सुंदर असं हळदी कुंकूचं प्लॅटर तयार करणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला खण ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. खण ब्लाऊज पीसऐवजी तुम्ही ब्रॉकेट ब्लाऊजसुद्धाही घेऊ शकता. तर अशा प्रकारचा केक बेस येतो, ते तुम्ही वापरलं तरीसुद्धाही चालेल. केक बेस वापरायचं नसेल तर प्लास्टिक प्लेट वापरू शकता किंवा जाड असा कार्डबोर्डसुद्धाही वापरू शकता. तो केक बेस ब्लाऊज पीसवर ठेवून त्याच्यापेक्षा 1 इंच इतकं जास्त माप घेऊन ते आपण आता येथे चॉकपीसच्या साहाय्याने आखून घेणार आहोत. परत त्यानंतर कात्रीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. आता तो कट केलेला खण ब्लाऊज पीस आपल्याला त्या केक बेसला चिटकवून घ्यायचा आहे फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने. त्यासाठी अगोदर खण ब्लाऊज पीसला अर्धा अर्धा इंच इतकं कट देऊन घ्या की इझिली ते मागे वळेल या पद्धतीने. परत फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने चिटकवून घ्या. हे पूर्ण असं चिटकावून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने दिसेल. इथे तुम्ही काटाचा वापरसुद्धाही करू शकता किंवा नाही केला तरीसुद्धाही चालेल, पण छान दिसेल म्हणून मी येथे काटसुद्धाही घेतलेला आहे. हे चांगल्या पद्धतीने प्रेस करून आपण छान असं चिटकावून घेणार आहोत आणि त्याच्या बॅक साईडला आपण पेपर किंवा खण ब्लाऊज पीस फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घेणार आहोत, मागचा जो पुट्टा आहे तो दिसू नये म्हणून. छान पद्धतीने प्रेस करून ते चिटकवून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं हे आपल्याला सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
मागचा जो एक्स्ट्राचा पेपर होता तो कात्रीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. दिसायला एकदम छान सुंदर ट्रॅडिशनल हे खण प्लेट आपलं तयार झालेलं आहे. त्याच्या साईडला म्हणजे त्या बेसच्या गोलाकार साईडला आपल्याला फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने आपल्याकडे जे साहित्य अवेलेबल आहे, लेस किंवा लटकन लेस ही आपण चिटकवून घेणार आहोत. लेस त्या राऊंड बेसला छान पद्धतीने चिटकावं यासाठी ते गोलाकार पद्धतीने फिरवून त्याला प्रेस करून लेस चिटकावून घ्यायची आहे. लेस पूर्णपणे चिटकवून झालं की 5 ते 10 मिनटं हे आपल्याला ड्राय करण्यासाठी सोडून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान सुंदर ट्रॅडिशनल असं एक प्लेट आपलं तयार झालेलं आहे. आता पुढे अशा प्रकारचे प्लास्टिकचे किंवा स्टीलचे किंवा कुठल्याही धातूंचे बाऊल येतात हळदी कुंकूसाठी, याचा वापर आपण येथे करणार आहोत. ऑनलाईनसुद्धाही अवेलेबल आहे, त्यासुद्धाही वापरू शकता. प्लास्टिक येतात, स्टीलचं येतात, त्यासुद्धाही वापरू शकता. या हळदी कुंकवाच्या वाट्या चिटकावून आपल्याला ते 10 मिनिटांसाठी सोडून द्यायचं आहे की छान पद्धतीने ते तिथे चिटकलं जाईल. पूर्ण ड्राय झाल्यानंतर एकदम सुंदर हळदी कुंकू प्लॅटर हे तयार झालेलं आहे. या हळदी कुंकवाच्या बरण्यामध्ये आपण हळदी कुंकू भरून घेऊया. पान सुपारीसुद्धाही ठेवू शकता, एक मोठी नथ ठेवू शकता किंवा सौभाग्य अलंकार कोणतंही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने दिसायला एकदम छान सुंदर ट्रॅडिशनल लुक असलेलं हळदी कुंकू प्लॅटर हे आपल्या इथे तयार झालेलं आहे. समजा लग्न वगैरे आहे तर त्याच्यामध्ये रुखवतसाठी तुम्ही खण ब्लाऊजचा वापर करून एक खण ब्लाऊजचा थीम तयार करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही खण ब्लाऊज पीसपासून तोरण, खण ब्लाऊज पीसपासून चौरंग, खण ब्लाऊज पीसपासून हळदी कुंकू प्लॅटर किंवा खण ब्लाऊजपासून चौरंग आसन, एम्ब्रॉयडरी होप आर्ट अशा वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करू शकता. एक असं खण ब्लाऊज पीसचं कलेक्शन जर तुम्ही रुखवतमध्ये ठेवलात की रुखवत खूप छान सुंदर दिसू शकतं.
हळदी कुंकू प्लॅटरचा उपयोग तुम्ही लक्ष्मीपूजेसाठी किंवा कोणत्याही समारंभासाठी वापरू शकता आणि रुखवतसाठी तरी खूप छान पद्धतीने दिसेल. हळदी कुंकू प्लॅटर आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.